नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. सगळेजण लाईव्ह आलेत का? तुमचे कमेंट टाकत चला, तुमचे क्वेश्चन्स टाका. आणि लाईव्ह आले नसतील का जे मुलं आता लाईव्ह फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ बघणार आहेत किंवा नंतर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये व्हिडिओ बघणार आहेत, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांचे कमेंट्स या आपल्या कमेंट सेक्शनमध्ये निश्चितपणे टाकत चला. चला सुरू करायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागे मी तुम्हाला आवाहन केलं होतं की तुम्हाला कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ हवा आहे याच्यासाठी आम्हाला मेसेज करा. त्याच्यापैकी बहुतांश जे सजेशन्स आले होते त्याच्यापैकी एक सजेशन आपण आज घेतोय की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की TCS आणि IBPS पॅटर्ननुसार याच्यामध्ये बेसिक डिफरन्स काय येतो हे आम्हाला थोडंसं समजून सांगा. त्याचबरोबर की या पॅटर्नचं प्रिपरेशन करताना आम्ही काय स्ट्रॅटेजी अवलंबली पाहिजे याच्याविषयीचं मार्गदर्शन आम्हाला करा, असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं म्हणणं होतं. तर आपण आज समजून घेऊया की TCS IBPS मधला बेसिक पॅटर्नमध्ये फरक काय आहे. ओके, फार असं काही मेजर फरक असं पडत नाही, फक्त घेणाऱ्या संस्था आणि त्यांचा पॅटर्न हा थोडासा डिफरन्स आहे, त्याच्याविषयी आपण बघूयात. चला हां, सुरू करूयात आजचा टॉपिक. तो 10 मिनिट्स लेट झालं त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. 5चा लाईव्ह होतं आपलं, साधारणतः एक 10 मिनिटं मला लेट झालं. ठीक आहे, आता बघूयात सर प्रत्येकाच्या जे मुलांचे जे कॉमन प्रश्न आले ते पण मी घेतलेत की मुलांनी आम्हाला काय काय प्रश्न विचारलेले आहेत. बघा, मुलांचा पहिला प्रश्न असतो, what is the exact difference between TCS and IBPS exam pattern? Okay, दुसरा प्रश्न होता, what is the question format in the TCS pattern, what is the question format in IBPS pattern, which exam is easier to solve with logical reasoning. आणि जो पाचवा क्वेश्चन विचारण्यात आलेला होता तो होता की एक्झाम प्रिपरेशनमध्ये एक्झॅक्ट डिफरन्स काय असला पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण त्याला TCS किंवा IBPS ला आपण टॅकल केलं पाहिजे. Sir, any update about MIDC exam? बघा, महाट्रान्सको एक्झाम, MIDC exam किंवा बाकीच्या एक्झामबद्दल अजून तरी अपडेट्स नाही आहेत. अपडेट्स आले की आम्ही निश्चितपणे तुम्हाला शेअर करणार आहोत. ठीक आहे, चला पुढचा पॉईंट. आता बघा TCS IBPS, आता TCS प्रमाणे कुठल्या एक्झाम होणार आहेत? Thane municipal junior engineer, Mira Bhayandar junior engineer. IBPS प्रमाणे कुठल्या एक्झाम्स होणार आहेत? भूमी अभिलेख, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महाट्रान्सकोई. म्हणजे 2 एक्झाम या TCS प्रमाणे होणार आहेत आणि 3 एक्झाम हे काय होणार आहेत? IBPS प्रमाणे होणार आहेत. पण तुम्हाला तर दोन्ही पण एक्झाम्स द्यायचेच आहेत, म्हणजे TCS पण द्यायचं आणि IBPS पण द्यायचं आहे. मग याच्यामुळे या एक्झाम पॅटर्नमध्ये बेसिक डिफरन्स काय पडतो हेच मुलांनी जे क्वेश्चन्स घेतलेले आहेत त्याच्याविषयी आपण बघणार. आता बरेच जण लाईव्ह आहेत, काही रेकॉर्डेडमध्ये बघतील, ठीक आहे, पण तुमचे कमेंट्स निश्चितपणे व्हिडिओला टाकत चला. आता पुढे पाहूया TCS मध्ये बघा, TCS प्रमाणे कुठल्या एक्झाम आहे मी आत्ता सांगितलं तुम्हाला, Thane municipal corporation, Mira Bhayandar municipal corporation याच्या एक्झाम या TCS प्रमाणे होणार आहेत. भूमी अभिलेख, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महाट्रान्सको या तिन्ही एक्झाम कशाप्रमाणे होणार आहेत? IBPS प्रमाणे होणार आहेत. चला आता बेसिक फरक प्रश्नांमधला म्हणजे क्वेश्चन विचारण्याचा जो पॅटर्न आहे ते याच्याविषयी आपण बघूयात की क्वेश्चन कशा प्रकारे विचारले जातात. बघूयात आपण आता सगळ्यात पहिल्यांदा बघूया TCS pattern, बरोबर आहे. आता TCS मध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केलं मागच्या 2-3 वर्षाच्या एक्झाम्स तर स्ट्रेट क्वेश्चन शक्यतो विचारले जातात, फार आडेवेडे घेऊन क्वेश्चन विचारले जात नाही, स्ट्रेट तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. त्याचबरोबर रिपिटेटिव्ह पण काही क्वेश्चन्स आपल्याला पाहायला मिळालेले आहेत सेंट्रल लेवल एक्झाममधून. म्हणजे TCS काय करतं की नुसतं महाराष्ट्राच एक्झाम घेत नाही, सेंट्रल लेवललाही घेतं, अदर स्टेट्समध्येही घेतं. त्याच्यामुळे TCS मध्ये जो क्वेश्चन बँकचा पूल आहे तो बऱ्यापैकी कधी कधी रिपीट होतो. म्हणजे खूप सारे क्वेश्चन रिपीट होतात असं नाही म्हणणं आपलं, पण काही क्वेश्चन मात्र काय होतात, रिपीट होतात, लक्षात घ्या TCS मध्ये. हे जर तुम्ही बघितलं IBPS ला तर लॉजिक फ्रेंडली क्वेश्चन असतात पण कन्सेप्च्युअल असतात, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड नाही विचारणार तुम्हाला. कन्सेप्ट जे जे कन्सेप्ट चांगले आहेत तसंही TCS ला जरी तुम्ही गेलात तुमचे कन्सेप्ट चांगलेच पाहिजेत किंवा दोन्ही एक्झाममध्ये तुमचे कन्सेप्ट चांगलेच असले पाहिजे. तुमचे जर कन्सेप्ट चांगले असतील तरच तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड जो क्वेश्चन पडेल किंवा जो कन्सेप्च्युअल क्वेश्चन पडेल या किंवा थोडासा ट्रिकी क्वेश्चन पडेल तर दोन्ही ठिकाणी तुम्ही काय करू शकणार आहात, उत्तर देऊ शकता. आता सचिन म्हणून आहेत, त्यांनी मी विचारलं, सर तुम्हाला कोणता हार्ड वाटला, I mean TCS की IBPS? मी त्याच्यावर देतोय. IBPS pattern थोडासा हार्ड आहे TCS पेक्षा, समजून घ्या. IBPS pattern काय आहे, थोडासा हार्ड आहे TCS पेक्षा, तेच मी आता समजून सांगतोय. पहा, लेस रिपिटेशन ऑफ क्वेश्चन्स होतो IBPS मध्ये, होतात पण एवढे नाही जेवढे TCS मध्ये रिपीटेड होतात तेवढे IBPS ला होत नाहीत, समजून घ्या. रिझनिंग फ्रॉम बँकिंग लेवल, म्हणजे आता IBPS शक्यतो बँकिंग लेवलचे एक्झाम्स घेते आणि इथे तुम्ही बघा कधी तुम्हाला सांगितलं जेव्हा IBPS चा पेपर असतो त्यावेळेस तुमचं काय होतं, क्वांटिटी ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग हे डिफिकल्ट पडतं किंवा डिफिकल्ट म्हणण्यापेक्षा टाइम कन्झ्युमिंग असतं. म्हणजे इथे तुम्हाला ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग जर सॉल्व्ह करायचं असेल तर टाइम थोडा जास्त लागतो, मोर टाइम लागतो, लक्षात घ्या, जास्त टाइम लागतो. इथे मात्र तुम्हाला कमी लेस टाइममध्ये तुम्ही तो क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. कुठला? ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग बद्दल बोलतोय मी, समजून घ्या. ॲप्टिट्यूड रिझनिंग बद्दल.
त्याचबरोबर आता त्यासाठी मी एक दोन सॅम्पल क्वेश्चन घेतले आणि IBPS question paper share करत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती जास्त डेटा अवेलेबल नसतो. पण TCS मात्र त्यांचा क्वेश्चन पेपर पूर्णपणे शेअर करतं. हा एक बेसिक डिफरन्स याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता बघा, TCSचा एक क्वेश्चन मी घेतलेला आहे. कुठला घेतलेला आहे बघा, पनवेल जेईचा घेतलेला, 2023चा क्वेश्चन होता. तुमच्या माहितीसाठी घेतलेला आहे फक्त, की what position does India hold in a Global Hunger Index 2023? म्हणजे तुम्ही त्या वर्षाचा ग्लोबल हंगर इंडेक्स जर तुम्ही केलेला असेल तर तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर देता येईल याचं, लक्षात येतंय? पण तुम्ही जर हेच आता IBPS जर बघितलं तर त्यांनी त्याच याच्यावरती विचारलं, पण कसं विचारलं बघा. BMC 2000, Mumbai municipal कॉर्पोरेशनला 2015ला क्वेश्चन त्यांनी विचार काय विचारलं? When central bank of a country, RBI, lends money to commercial banks in the event of any shortfall of funds is called as. म्हणजे त्यांनी काय केलं, कन्सेप्टवरती प्रश्न विचारला. इथं डायरेक्टली काय केलंय, त्या वर्षी जर तुम्ही ग्लोबल इंडेक्स जर वाचला असेल, हंगर इंडेक्स, तुम्हाला उत्तर देता येईल. पण इथे तुम्हाला RBIचं काम काय हे समजलं पाहिजे की RBI कशा पद्धतीने वर्क करतं, हे जर माहित असेल तर तुम्ही काय करू शकता, याचं उत्तर देऊ शकता. लक्षात येतंय? चला, आता पुढे जाऊयात आपण. आता <clears throat> तुम्ही ज्याच्यात लेवल पाहिली, logical guessing is possible, difficulty level is medium, repetitive question, जसं मी TCSला सांगितलेलं आहे. लक्षात येतोय? पण IBPSला जर आपण बघितलं तर logical guessing is less possible, difficulty level is challenging असते. मीडियम टू डिफिकल्ट म्हणू शकतो आपण याला. याला काय म्हणू शकतो? मीडियम टू डिफिकल्ट लेवलची काय आहे इथे लेवल TCS IBPSला आहे. TCSला मात्र थोडंसं ॲज कम्पेअर टू IBPS काय आहे, क्वेश्चन लेवल कमी पडते. न्यू क्वेश्चन शक्यतो याच्यामध्ये पाहायला तुम्हाला IBPS मध्ये निश्चितपणे मिळतात. त्याचा बेसिक फरक जर तुम्ही बघितलं तर मग तुम्ही जर मला विचारलं, सचिन सरांनी विचारलेले की सर याच्यामध्ये डिफिकल्ट कुठलं वाटतं, तर शक्यतो IBPS pattern हा थोडासा चॅलेंजिंग राहतो TCS पेक्षा. आता हा मी WRD civil engineer असिस्टंटचा 2023चा पेपर काढलेला आहे बघा, एक क्वेश्चन घेतलेला आहे TCSचा होता. Dash dash is the portion of a brick cut along the length in such a way as one long face remains intact. सरळ सरळ स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न विचारलेला आहे. पण तुम्ही IBPSचा क्वेश्चन बघितलात तर vertical member of a frame which is employed to sub divide a window or a door opening vertically called as. थोडासा काय BMC 2019ला थोडासा चॅलेंजिंग किंवा ट्रिकी क्वेश्चन्स ते विचारण्यात येतात. आता विद्यार्थी मित्र, मग अशा याला TCS पॅटर्नची जर तुम्ही तयारी करत असाल किंवा IBPS पॅटर्नची करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बघा याच्यामध्ये, तुम्हाला मी नेहमी सांगतोय, आपले फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट्स पहा. फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट्स हे तुमच्याकडे असलेच पाहिजेत.
आणि तुम्ही जिथे अभ्यास करता तिथे तुमचे फॉर्म्युला डेफिनेशन पाहिजे. ॲटलिस्ट 20% to 30% तुमचे MCQ based question असल्यामुळे हे तुमचे मार्क्स वाढण्याचे चान्सेस वाढतात. समजून घ्या. हे जर तुम्ही यूज केलं, पण हे डेली वाचायचे, नुसतंच घेऊन ठेवलंय आणि काहीच अभ्यास केला चालणार नाही, समजून घ्या. त्याचबरोबर सर्वात आपलं जे लोकप्रिय म्हणजे TCS आणि IBPS, तुम्ही जर बघाल की मी वारंवार सांगतोय PYQ solve करा, TCSला मात्र तुम्हाला याचा जास्त फायदा होऊ शकतो. पहा, latest exam by conducted by TCS आणि IBPS, MS direct recruitment पण आहे, प्लस अदर स्टेटचे सुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर याच्यामध्ये इन्क्लूड केलेले, जे TCS विचारतं, IBPS विचारतं, समजून घ्या. त्याच्यामुळे हे जे पुस्तक जर तुम्ही घेतलं नसेल तर हे PYQ 100% तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्व सिलेबस TCS आणि IBPS, TCS आणि IBPS pattern प्रमाणे 3 बुकचा सेट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकल, टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचं काय होतात, तुम्हाला हे सगळे सिलेबस याच्यामध्ये तुमचा काय होतो, कव्हर होतो. समजून घेताय? चला पुढे जाऊयात आपण. चला, त्याचबरोबर आता आपण <clears throat> batch जी आहे तुमची PMC साठी किंवा तुम्हाला येणाऱ्या सगळ्या डायरेक्ट रिक्रुटमेंटसाठी आपली बॅच आहे, ऑनलाईन आहे, रेकॉर्डेड आहे, दोन्ही क्वेश्चन दोन्ही प्रकारची बॅच आपण देतोय. ही बॅच जर जॉईन केली नसेल ADRची, ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची, तरी लवकरात लवकर तुम्ही काय करा, जॉईन करा. प्लस विद्यार्थी मित्रांनो, आपली अजून एक बॅच आहे, कुठली, जी बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाहीये, त्यामुळे आज मी तुम्हाला ती बॅचची माहिती सांगतो की TCS IBPS मध्ये 2 पेक्षा जास्त रिपिटेटिव्ह क्वेश्चन सिरीज जी झालेली आहे, लक्षात घ्या, जे क्वेश्चन रिपीटेड झालेले आहेत ऑल AE लेवलच्या एक्झामिनेशनसाठी, त्याची सुद्धा एक 499 मध्ये बॅच आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतभरामध्ये जे पण क्वेश्चन झालेले आहेत ते 2 पेक्षा जास्त जे रिपीट झालेले क्वेश्चन्स आहेत त्याची बॅच आपण एक तयार केलेली आहे, समजून घ्या. ती तुम्ही मोबाईलवर लॅपटॉपवरती पण बघू शकता. 6 महिन्याची व्हॅलिडिटी आहे आणि याच्यामध्ये ऑल सब्जेक्ट्स कव्हर झालेले आहेत, लक्षात घ्या. कारण ही बॅच जर तुम्ही जॉईन केलेली नसेल 499 मध्येच आहे पूर्ण, म्हणजे जे आतापर्यंत रिपीटेटिव्ह क्वेश्चन्स पडले त्याची एक सेपरेट बॅच आपण केली, म्हणजे तुम्हा विद्यार्थी मित्रांना त्याची पण वेळ देण्याची जास्त गरज नाही, तुम्हाला एका वन प्लॅटफॉर्मवरती तो आपण देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे ते करा. त्याचबरोबर आपण 50% ऑफ ठेवला होता, आपला वर्धापन दिन होता 9वा, त्याला अतिशय चांगला असा रिस्पॉन्स तुम्ही दिलात. त्याचप्रमाणे आता आपण विद्यार्थ्यांचा आग्रह असतो अजून 2 दिवस म्हणजे 5 ऑक्टोबरपर्यंत आपण हा 50% ऑफ जो आहे तो सर्व बॅचेसवर पुस्तकांवर ठेवलेला आहे. दसरा 50 हा तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे, समजून घ्या. आता भूमिलेख जे आता मुलं मागची व्हिडिओ बघितले असेल किंवा जे नवीन व्हिडिओ बघतात, पहा भूमी अभिलेख भरतीमध्ये एकूण पदसंख्या 903 आहे. टोटल 903 जागा आलेल्या आहेत. त्याचे अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा 24 ऑक्टोबर आहे, समजून घ्या. आणि परीक्षेची तारीख 13 ते 14 नोव्हेंबर आहे. त्याबरोबर इन्फिनिटी अकॅडमीने मागच्या वेळेस भूमी अभिलेख भरतीमध्ये जी साधारण 1100 जागेंची भरती आली होती, साधारणतः 300 पेक्षा जास्त विद्यार्थी हे इन्फिनिटी अकॅडमीचे सिलेक्ट झाले होते. त्या सगळ्यांचे तुम्ही इथे सक्सेस आयकॉन्स फोटो आणि नाव पाहू शकता. प्लस त्यांचे नाव पण आपण द्या, एवढ्यांचे फोटो देणं शक्य नाही. ते हे सिलेक्शनची लिस्ट आहे. कुठेही ऍडमिशन घेताना पहिले हे निश्चित करा की भूमी अभिलेखमध्ये प्रिव्हियस रिझल्ट काय होता, मागच्या वेळेस सगळ्यात चांगले सिलेक्शन्स हे कुठल्या अकॅडमीने दिले होते. अकॅडमी कुठलीही जॉईन करा, त्याच्याबद्दल काय आमचं दुमत नाही, बट पहिले चेक करा की तिथे प्रिव्हियस सिलेक्शन्स होते का, पहिल्यांदा बॅच घेण्यात आलेल्या होत्या का आणि त्याच्यामध्ये सिलेक्शन्स होते का, हे तुम्ही निश्चितपणे काय केलं पाहिजे, चेक केलं पाहिजे. चला पुढे बघूयात. परत सांगितलं की विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव 5 ऑक्टोबरपर्यंत आपण ही 50%ची बॅच वाढवलेली आहे. त्याचबरोबर भूमी अभिलेखची ज्या विद्यार्थ्यांना की वेळ कमी आहे, फक्त रेकॉर्डेड पाहिजे, 999 मध्ये बॅच आहे. आणि प्लस जी न्यू लाईव्ह बॅच आहे ती 1499 मध्ये. जर आतापर्यंत बॅच घेतली नसेल लवकरात लवकर बॅच घ्या. प्लस जे आत्ता पहिल्या आपण जे 3000 कॉपी मारल्या त्या पहिल्या 4 दिवसामध्ये आउट ऑफ स्टॉक झाल्यात. तर ही भूमी अभिलेखची जी पुस्तक आहे त्याला जो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय तो असाच कायम राहू द्या. तुम्ही जर आतापर्यंत ऑर्डर केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करा. लक्षात येते. त्याचबरोबर लक्षात घ्या, आपण यूट्यूबला मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी याचे सर्व शिक्षकांचे लेक्चर्स लावलेले आहेत. ती क्वालिटी तुम्ही चेक करून घ्या आणि मगच बॅच लावा. लक्षात घ्या. त्यामुळे आपले जेवढे पण जे क्वालिटी शिकवत आहेत तेच प्रोफेसर इथे तुम्हाला शिकवण्यासाठी असणार आहेत. आणि आपल्याला इन्फिनिटी अकॅडमी आपल्याला सिरियस अस्पिरंट्स पाहिजे, ज्यांना सिलेक्शन्स पाहिजे, समजून घ्या. अशाच मुलांनी बॅच लावा आपल्याकडे ज्यांना खरंच या परीक्षेमध्ये सिलेक्ट व्हायचं आहे. समजतंय? पहा आता एक जनरलाइज सांगतो. आता TCS IBPS बद्दल मी कंपॅरिझन सांगितलं, पण TCS असू द्यात नाही तर IBPS असू द्यात, कुठली एक्झाम असू द्यात, तुम्हाला 80% ॲक्युरेसी ही आलीच पाहिजे एक्झाममध्ये. 80% ॲक्युरेसी तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करता झाला पाहिजे, तुमचे कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि सातत्यपूर्ण अभ्यास असला पाहिजे, तर आणि तरच तुम्ही काय करू शकता, रिझल्ट देऊ शकता. त्यानंतर टाइम मॅनेजमेंट, स्पीड आणि ॲक्युरेसी हे कधी येतं, ज्यावेळेस तुम्ही सातत्याने अभ्यास करत राहता तर आणि तरच येतं. आणि मला वाटतं की प्रॅक्टिसच्या माध्यमातून जेवढे तुम्ही प्रश्न सोडवता तेवढं तुमचा स्पीड वाढणार आहे, आणि जेवढा स्पीड वाढवेल, जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढी ॲक्युरेसी लेवल वाढेल. ॲक्युरेसी स्पीड आला की तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही 100% ती एक्झाम काय करू शकता, क्रॅक करू शकता. आले लक्षामध्ये? बरं, कन्सेप्ट बदलत नाही, बदलतो तो अप्रोच बदलतो फक्त. लक्षात घ्या, कन्सेप्ट क्लिअर घ्या, प्रश्न आपोआप सुटतील तुमचे. त्याच्यामुळे TCS versus IBPS कुणीही घेऊ द्या एक्झाम, आपल्याला काही फरक पडला नाही पाहिजे. TCSनी घेऊ द्या नाही तर IBPSनी घेऊ द्या, आपल्याला काय असलं पाहिजे, आपले कन्सेप्ट क्लिअर पाहिजे आणि आपल्याला ती एक्झाम क्लिअर करायची, हाच आपला त्याच्या मागचा काय पाहिजे, विश्वास पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर करा आणि प्रॅक्टिस करा, तुमचं निश्चितपणे काय होईल, सिलेक्शन होईल. प्लस तुम्हाला भूमी अभिलेख भरती किंवा अजून कुठल्याही भरतीच्या फॉर्ममध्ये काय अडचण असेल, डॉक्युमेंटमध्ये असेल, तुमच्या अभ्यासाच्या स्ट्रॅटेजीमध्ये काय अडचण येत असेल तर निश्चितपणे काय करा तुम्ही, माझा हा नंबर आहे 9158999422, याला व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, तुम्ही आमची बॅच लावलेली असो नाही तर नसो, आम्ही तुम्हाला फ्री काउन्सिलिंग निश्चितपणे करत राहतो. हे विद्यार्थ्यांना आपण वारंवार केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस ज्या पद्धतीने 1100 पैकी जवळजवळ 300 प्लस म्हणजे जवळजवळ 30% वाटा सिलेक्शनचा हा इन्फिनिटी अकॅडमीचा होता, जो की महाराष्ट्राला सगळ्यात हायर वाटा होता. त्याच्यामुळे यावेळेस जर तुम्ही अजून इन्फिनिटी अकॅडमी जॉईन केली नसेल तर निश्चितपणे जॉईन करा. आणि या वर्षी सुद्धा मी तुम्हाला आश्वासन देतो 30%पेक्षा जास्त सिलेक्शन हे इन्फिनिटी अकॅडमीमधून असणार आहेत. त्यामुळे जर बॅच जॉईन केली नसेल तर लवकर करा आणि तुम्हाला कुठली मदत आमच्याकडून लागली तर निश्चितपणे आम्हाला तुम्ही मेसेज करू शकता. चला विद्यार्थी, मी थांबतो इथे. तुमचे मेसेज मला कमेंटमध्ये टाकत चला. नंतर रेकॉर्डेड व्हिडिओ बघितल्यानंतर जरी तुम्हाला काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता. चला परत एकदा मी गिरीश खेडकर तुमचं इन्फिनिटी अकॅडमीतर्फे मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही जे प्रेम सातत्याने दाखवतात असंच कायम राहू द्यात. धन्यवाद.